शिक्रापूर येथील पी.एम. श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं असून सुयश उगले हा विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत नववा आला आहे. या शाळेतील 20 विद्यार्थ्यांनी जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवून शाळेच्या शिष्यवृत्तीची उज्ज्वल परंपरा अबाधित ठेवली आहे. शाळेतील सोहम जुनघरे या विद्यार्थ्याची नवोदय परीक्षेत निवड झाली असल्याची माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका साधना शिंदे यांनी दिली आहे. पी.एम. श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्रापूर येथील गुणवत्ताधारक विद्यार्थी असे: सुयश उगले, आशुकुमार कटियार, यश पवार, हर्षवर्धन करे, आयशा अलमेल, प्रद्युमन धुप्पे, सोहम जुनघरे, अक्षदा गायकवाड, रुद्रवीर राठोड, सेजर लवांडे, आर्य शिंदे, राज पवार, श्रेयश अडसूळ, निशा कांबळे, शहनवाज तांबोळी, कृष्णा जाधव, संस्कृती पांढरे, तनुष्का पाटील, ज्ञानेश्वरी जगताप या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना सौ मधुमालिनी गोडसे, रजनी भिवरे, सुशीला तांबे, संजना माडगे, मंगेश येवले आणि सारिका गुंजाळ या वर्गशिक्षकांनी मार्गदर्शन केले. मार्गदर्शक शिक्षक व विद्यार्थ्यांचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सनी जाधव, उपाध्यक्ष चंद्रकांत मांढरे, शिक्रापूरचे सरपंच रमेशराव गडदे यांनी अभिनंदन केलंय.